सांडवचं पूर्ण खालती या नदीवरून आपल्याला एक छोटीशी एक तलाव मिळते बघायला, बरोबर. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलोय कलावंती दुर्गमध्ये. पोहोचून आलोय ठाकूरवाडी. ठाकूरवाडीतून आपला हा रस्ता राहणार आहे. इकडनं आपल्याला जायचे, ट्रेकिंगची सुरुवात इकडनं चालू होणार आपली थोड्या वेळ. जर तुम्ही मुंबईकडनं येत असाल तर मुंबईवरून आपल्याला मेट्रोमध्ये पनवेल स्टेशनवर यायचे. पनवेल स्टेशनवरून एस टी बसनं आपल्याला ठाकूरवाडीकडे यायचे. तर ठाकूरवाडीकडनं आपला घाटचा रस्ता चालू होतो. इकडनं आपल्या आता ट्रेकिंग चालू झाली आहे. तर इकडनं आपण थोडा रस्ता क्रॉस केल्यावर फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आपल्याला एक सुंदरसं एक नदी बघायला मिळते, जे की वरतून कोसळून. तर या साईड आपल्याला बघायला मिळते एक छोटीशी झरणा आहे, जे की वरतून जे वरतून आपल्याला खालून कोसळून आपल्याला इथं पाणी जमा होत आहे. तर इकडनं एक सुंदरसा व्ह्यू आपण कॅप्चर करूया. इकडे छोटीशी एक झरणा बघायला मिळते आपल्याला, बरोबर. या आपण डोंगर पाहिले, तिकडनं सांडवलं पूर्ण खालती या नदीवरून आपल्याला एक छोटीशी एक तलाव मिळते बघायला, बरोबर.
कलावंती दुर्ग रायगड जिल्ह्यात पनवेलपासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. प्रबळगडाच्या शेजारी दुर्ग आहे. समुद्राच्या सपाटीपासून साधारण तेवीसशे फूट उंचीवर पसरलेला हा किल्ला खडकात कोरलेला पायऱ्या सपाटी प्रसिद्ध आहे. आमच्या प्रवास ट्रेकिंगची सुरुवात झाली. खडीव रस्ता आणि थोडासा वळ आहे. पाऊस आणि वातावरण धुमा.
ट्रेकिंग रस्ता पार करून संग येणार तर पुढं आपल्याला इथं पार्किंगची व्यवस्था सुद्धा पाहायला मिळते. आपली ट्रेकिंगची सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर आज इकडनं आपण थेट वरपर्यंत जाणार आहोत, कलावंती दुर्गपर्यंत.
तर इथं पार्किंगच्या रस्त्यातून आपण क्रॉस करून आपल्याला दोन रस्ते पाहायला भेटतात. एक हा रस्ता तर गावाकडे जातो आणि हा एक दुसरा आहे जो की वरती डोंगरापर्यंत जातो, म्हणजे कलावंती दुर्गकडं. तर इकडं रस्ता तुम्ही बघा पूर्ण थेट खालपर्यंत आहे, म्हणजे इकडनं वरती पुरा चढता रस्ता आहे आपल्याकडं, पूर्ण चढता रस्ता आहे. आणि आज आपण एकटे आलेलो आहे. तर आपण थोडं पुढे जाताना आपल्याला इकडनं जे पाणी वाहत आहे ते वरतून, म्हणजे वरचे आपण झरणा पाहिले तिकडनं कोसळून खाली येत आहे. हा टेकडा तर पहा कितला वरपर्यंत आहे. अशीच आपली इकडनं हालत खराब होणार आहे इकडनं. तर इकडनं अर्धा रस्ता पार केल्यावर आपल्याला आता सुंदरसा एक व्ह्यू पॉईंट दिसत आहे. खूपच म्हणजे खूपच आपण अर्धा ट्रेकिंग पार करून आलोय आणि हा बघू शकता तुम्ही इकडला सुंदरसा नजारा.
पार्किंग से आगे आने के बाद भी हमें दो रास्ते दिखाई देते हैं. जो एक रास्ता है वो यहाँ से जा रहा है, जो एकदम सीधा रास्ता है, वह डिफिकल्टी लेवल इसमें बहुत कम है.
तरी
जो ये रास्ता जा रहा है लेफ्ट साइड,
तर आपण इकडनं
आणि थोडासा वड आहे. पाऊस अन वातावरण धुमा धुवा, पण निसर्गाची सौंदर्य पाहून सगळं शीण विसरलो. इथल्या डोंगरावरच्या आणि हिरवणीक नजारा अविस्मरणीय अविस्मरणीय आहे. वाटेत.
ट्रेकिंग पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक आईस स्टॉल करून सांग आपल्याला एक इथं स्वच्छता ठेवा, चहा नाश्ताची एक दुकान आहे. हे लहानशी इकडं लिखलं आहे प्रबळगड आईस स्टॉल. इथे रस्ता क्रॉस केल्यावर आपल्याला एक एक सुंदरसा एक वॉटरफॉल पाहायला मिळतोय. तुम्ही बघू शकता वॉटरफॉल.
हे जे तुम्हाला वॉटरफॉल दिसत आहे हे खूपच म्हणजे लहान आहे. वरतून डोंगरावर पसरून खाली इकडनं थेट खालच्या साईड जात आहे. तर तुम्ही बघू शकता हा छोटूसा खूपच सुंदरसा वॉटरफॉल. हे जे वॉटरफॉल पाहिला आहे हा याच्या वरतून येणारा धबधबा. को बोलते हैं हिम्मत, छोटे टिल्लू को. ये देखो छोटा टिल्लू कैसे जा रहा है नीचे, हमारी इतनी फट्टी यहाँ पे. त्या खालच्या रस्त्याने आपण गेल्यावर आपल्याला त्या वरच्या ठिकाणी जायचं आहे. हे जो रस्ता दिसतोय ते थेट पुरं खालतीपर्यंत जातोय. खालती चढून सांग इकडनं थेट वरपर्यंत आपल्याला जायचं आहे. तर इकडला तुम्ही सुंदरसा नक्षा तुम्ही पाहू शकता. सह्याद्री म्हणजे खूपच आणि खूपच स्वर्गापेक्षा कम नाही आहे आपला सह्याद्री.
हे बॉटल टाक ना पहिले माझ्या. ते आपण ड्रिल मध्ये त्याच्यामध्ये.
हे टेकडा चढून सांग पुढच्या साईड आपल्याला एक सुंदरसा झरणा पाहायला मिळतोय. बरोबर आहे ना? नाच की जाते रे.
चल चल अर्जुन.
अबे तू इथे ना वापस आपण.
आपला कांदा कसं आरामाने. होय होय होय,
हा हा.
मागे जाईन तर पुरं पावर.
सोड ना इधर सीधा
लय रिस्की वाटते मला.
आपल्यापेक्षा जास्त वयाचे चढून जातात. लहान पोरं पाहिलं ना,
हा काय म्हणजे ये वरती काय आलं?
वरती एक गाव आहे आदिवासी. चाललंय इथं पुढे चाललंय, बंद करून कॅमेरा चालू ठेव.
भाई
हाय भाई, हम भी भूखे भाई, हम लोग भी भूखे.
क्या म्हणू का त्याला?
तर फायनली मित्रांनो आपण आलोय कलावंती दुर्गच्या व्ह्यू पॉइंटवर. तर आप व्ह्यू तुम्ही बघू शकता मागच्या. अजून आपला ट्रेकिंग खूपच दूर आहे, रोज खूप मोठा होऊ शकतो आपला. तर याचे आपले दोन स्पॉट नक्की येतील. तर अरे परत तसा ट्रेकिंग रस्ता आहे हो. खूपच सुंदरसं गाव आहे प्रबलमाची गाव.